हे शेतकरी विरोधी आहे असं एकदम स्पष्ट झालेलं आहे. केंद्र सरकारने ज्या आयात करणाऱ्या काही वस्तू आयात करायचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये दुधाची भुकटी पण आयात करायचा निर्णय सरकारने केला आणि ते विदाऊट आयात ड्युटी न लावता ते देशामध्ये आणायचं, याचा अर्थच असा आहे की देशातल्या शे दूध उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होऊ नये याची काळजी केंद्रातलं सरकार करते आहे, म्हणजे भाजपचं सरकार करते आहे. आणि त्यांचेच भाऊ हे डबल इंजिनवाले शेतकरी विरोधी हे महाराष्ट्रात बसलेले आहेत. यांनी गुजरातच्या अमूल डेअरीला कसा फायदा मिळेल याच्यावर सातत्यानं लक्ष घातलेलं आहे. आणि म्हणून देशाच्या दूध उत्पादकांना जो दुधाचा दर मिळतो तो सगळ्यात कमी दर असेल तर तो महाराष्ट्रात आहे. बाकी राज्यामध्ये जवळपास चाळीस रुपये लिटर दूध मिळ दुधाला भाव मिळतो, पण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस रुपये लिटर दुधाला भाव दिला जातो. आणि ह्याच कंपन्या शेतकऱ्यांचा दूध आपल्या पॅकेटमध्ये टाकला तर त्या दुधाची किंमत पंचेचाळीस ते पन्नास रुपये केली जाते. म्हणजे ग्राहकाला महागडं दूध पण उत्पादकाला कमी पैसे कसे मिळेल याच्यावर जे बी जे पीचं नियोजन आहे त्याच्यामध्ये शेतकरी पिसला जातो आहे आणि शेतकरी विरोधी धोरण हे भाजपचं कायम आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जे आयात आता दूध भुकटी केली जाते आहे ते शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणार आहे, त्याला आमचा विरोध आहे.
नाना, मात्र विखे पाटील यांनी थेट आरोप केलेला आहे की राजाराम बापू दूध सहकार असेल किंवा थोरातांचा असेल, अशा मोठमोठ्या संस्थेनीच खरं तर दूध दिलं नाहीये महाराष्ट्र सरकार डेअरीला, त्याच्यामुळे हे सगळा परिणाम भोगायला लागला.
दोन गोष्टी आहेत. विखेंचं वेगळी पोटदुखी आहे, त्यांचं नगर जिल्ह्यातलं भांडण आहे, विरोधकांवर आरोप करणं हे त्यांचं काम आहे. पण प्रश्न आहे की महाराष्ट्राच्या दूध उत्पादकांना जे सत्तावीस रुपये दर दिला जातो आहे तर दर कमी जास्त करण्याचे अधिकार हे राज्य सरकारचे आहेत. राज्याने अमूलच्या अमूलसाठी जे महाराष्ट्राच्या सरकार शे दूध उत्पादक शेतकऱ्याचं जे नुकसान करत आहे ते का ते लपवत आहेत, त्याच्यावर का बोलत नाही? आखरी राज्यातलं सरकार हे गुजरा गुजरात धार्जनी आहे हे जे आम्ही सातत्यानं म्हणतो तोच विषय पुढे येत आहे. आणि म्हणून दुग्ध विकास मंत्र्यांनी आरोप प्रत्यारोपामध्ये न पडता दूध उत्पादकाला चाळीस रुपये लिटर दुधाला भाव मिळाला पाहिजे या पद्धतीचं नियोजन त्यांनी करावं ही मागणी आमची आहे.
नाना भाऊ, महाविकास आघाडीचे महाविकास आघाडीचे एक पक्ष तुमचा तो मित्र पक्ष आहे uddhav thackeray गट, त्यांचं असं मत आहे की मुख्यमंत्री चेहरा घेऊन पुढे गेला पाहिजे.
राज ठाकरे यांनी काल
राष्ट्रवादी congress पक्ष आणि तुमचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडी म्हणून चेहरा पुढे, याचा अर्थ असा मानला जाईल की तुम्ही दोन एकत्र वेगळे आहे आणि uddhav thackeray वेगळे असे.
बघा, आमच्या आम आमच्या महाविकास आघाडीमध्ये हिटलरशाही नाही, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपले मतं मांडायचा अधिकार आहे. पण ज्यावेळेस महाविकास आघाडी म्हणून आम्ही बसू त्यावेळेस एकत्रित आम्ही राज्याच्या जनतेसमोर जाऊ, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. त्याच्यामुळे मतभेद नाही, मत मांडण्याचा अधिकार आहे.
आणि मात्र आता ज्या पद्धतीने आहे तो नरेटिव्ह फेल करता येणार नाही, असा खोटा नरेटिव्ह पसरून मतं मागता येणार नाहीत, अशा पद्धतीची एक टीका होते.
राजू वाघमारे असं म्हणतात, नाना नाना एक वाजू.
मला महाराष्ट्र सरकारने बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं विद्युत आता पुढच्या काळात फ्रीमध्ये देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केली. मला त्यांना सवाल असा करायचा आहे की नरेंद्र मोदीजींनी लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये सांगितलं होतं की केंद्रात आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांचं शेतीचं विद्युत बिल माफ म्हणजे त्यांना फ्री दिलं जाईल, अशी घोषणा नरेंद्र मोदीजींनी केली होती. मग आता राज्य सरकारला आपल्या बजेट आपल्या तिजोरीवर भार टाकायची गरज काय? नरेंद्र मोदींनी तर दिल्लीत सांगितलं होतं की केंद्रात आमचं सरकार आल्यानंतर आम्ही करू. मग नरेंद्र मोदीनं फेक नेरेटिव्ह टाकला होता का? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं ना. congress पक्षाने आजही आमचं सांगणं आहे की लाडली बहिणा या योजनेचा जी आर आपण राज्य सरकारचा पाहिलेला आहे, त्याचं पोस्टमॉर्टम आता आम्ही उद्यापासून करू. पण तो जी आर आपण पाहिला तर राज्यातल्या किती महिलांना फायदा होईल ही शंका आता प्रत्येकांच्या मनात आली. जाहिरातीमध्ये जेवढा पैसा खर्च करतात आहेत आणि आता या सरकारमध्ये एक गोष्ट पाहायला मिळत आहे, काल आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी हक्कभंगसुद्धा टाकण्याची भूमिका घेतलेली आहे की अजून बजेट पारित पूर्ण मंजूर झालाच नाही, तरीसुद्धा काल विधानसभेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही हा जी आर काढतोय, काढलेला आहे असं घोषित केलं. एवढी घाई कशासाठी? एकनाथ शिंदेच याला क्रेडिट घेत आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar फक्त पाहतात आहेत, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो. त्यांना असं वाटतं की आम्ही ही योजना दिली म्हणून आम्हाला त्रास होत आहे. आम्हाला त्रास नाही आहे. आमचं म्हणणं आहे की महागाईच्या काळात दीड हजारांनी नाही चालणार. काँग्रेसची नकल तुम्ही करायला गेलात तर आम्हाला आमच्या बहिणींना साडेआठ हजार रुपये दर महिन्याचे मिळाले पाहिजेत, ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि ज्या जी आरमध्ये ज्या त्या अडचणी तुम्ही टाकलेल्या आहेत, तुम्हाला कुठल्या योजनेचा फायदा मिळाला असेल तर मिळणार नाही. किती महिलांना राज्यामध्ये फायदा होणार आहे, किती अटी तुम्ही टाकल्यात, हा दिखावापणा नाही. लाडल्या बहिणींना तुम्हाला द्यायचं असेल तर प्रामाणिकपणे द्या, असं खोटारडेपणा करून तुम्हाला निवडणुकीच्या पुढे जाता येणार नाही. आमची मागणी अशी आहे, आम्हाला काही नाही, आम्हाला आनंद आहे राज्यातल्या आमच्या बहिणींना या पद्धतीचं राज्य सरकारच्या तिजोरीतून पैसे जात असतील तर त्याला congress पक्षाला आनंद आहे, कारण की हा पैसा नाही तर तुम्ही लुटपाटमध्ये नेता आणि त्या नरेंद्र मोदींचे जे मित्र आहेत त्यांच्या घरी टाकता, त्याच्यापेक्षा राज्याच्या बहिणी बहिणीकडे हा पैसा गेला तो त्याचा आनंद आम्हाला राहील. पण याला सरसकट या महिलांना फायदा मिळाला पाहिजे, आमच्या भ आमच्या भगिनींना फायदा मिळाला पाहिजे आणि दीड हजारांनी नाही चालणार, ते साडेआठ हजार रुपये यांनी दिले पाहिजेत, ही मागणी congress पक्षाची आहे.
नाना ते म्हणतायत की खासदार निवडून आल्यावर खटाखट खटाखट congress टाकणार होतं साडेआठ हजार रुपये, ते काय झालं?
नाना, राज ठाकरे ना, रा,
आमचं सरकार आलं असतं तर आम्ही खटाखट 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 टाकलं असतं, पण आता आमचं वीस पंचवीस खासदारांनी आमचे कमी आलेत, हे पैलवान झालेत, म्हणून यांनी आता मित्रांच्या घरी लोकांचे पैसे लुटून खटाखट खटाखट लुटून मित्रांना देणं हे त्यांनी थांबवावं, हे आमची भूमिका आहे.
नाना राज ठाकरे अ, अ, मुलाखतीत एका म्हटलेत की खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर सगळ्यांनी बोध घ्यायला हवा, जमिनीवरती आलेले आहेत सगळे.
आता ते कोणाला म्हटले आणि त्याच्यावर प्रतिक्रिया आम्ही काही देत नाही.
नाना नाना राजू राजू वाघमारे असं म्हणतायत.
नानाभाऊ, अर्थसंकल्पामध्ये डिझेलवरचा जो कर आहे तो चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्क्यांवर केला जाणार आहे, मात्र तो ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई या शहरांसाठी असणार आहे.
नाना.
एस टी सगळ्यात मोठा ग्राहक आहे जे ग्रामीण भागामध्ये डिझेल भरत असतात. एस टीची झोळी रिकामीच राहिली असं म्हणायचं का?
मला तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल की हा महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात म्हणजे राज्याच्या जनतेला उदासीन करणारा आणि राज्याच्या जनतेची दिशाभूल करणारा हा पहिला बजेट असेल महायुतीच्या सरकारने.
अर्थसंकल्पामध्ये एस टीला काहीच मिळालेलं नाही.
आणि या याच्यामध्ये आपण एक गोष्ट पाहिली की पेपर आणि टी व्हीमध्ये अनेक बातम्या पहिल्याच दिवशी होऊन गेल्यात. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून जवळपास या बातम्या बजेटमध्ये काय येणार आहेत त्या पहिलेच पेरल्या गेल्या होत्या. उद्या विधानसभेत आम्ही ते बोलू. आखरी हा बजेट लीक का करण्यात आला? आखरी आपण पाहिलं की हा थातुरमुतूर बजेट आहे, हा राज्याच्या जनतेचा नाही. आम्हाला वाटलं की याच्यामध्ये महागाई कमी केली जाईल, शाळेतल्या मुलांच्या पुस्तकावर लागणारा जी एस टी कमी केला जाईल, सस काही गोष्टी सस्त्या केल्या जातील असं आम्हाला वाटलं. पण राज्य सरकारने महागाई कमी करण्यापेक्षा महागाईला वाढवण्याच्या दृष्टिकोनातली कशी पावलं उचलता येईल त्याच्याबद्दलचा संदेश दिलेला आहे. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याची भूमिका आम्ही मांडली होती, ती सरकार करायला तयार नाही. शेतकरी विरोधी असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी करायची गरज नाही असं त्यांचं मत आहे. आणि जे विद्युत बिल माफ करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे ते पण अजून संशयात आहे. नेमकं यांचं म्हणणं काय, आतापर्यंतचे बिलं की पुढचे बिलं, याच्याबद्दलचं अजूनही संभ्रम आहे. ते आता विधानसभेमध्ये ते स्पष्टता केली तर त्याच्यावरची प्रतिक्रिया आपल्याला देता येईल. पण हे सगळ्यात फेकू आणि जुमलेबाज बजेट हा महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा या महायुतीचा पाहिलेला आहे.
नाना, मुंबई सत्र न्यायालयातील न्यायाधीश असलेले
नाना नाना वा, राजू वाघमारे असं म्हणतायत, राजू वाघमारे असं म्हणतायत की ज्या पद्धतीनं हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा घेऊन चाललेले आहेत, uddhav thackeray यांना चेहरा नको आहे, मुख्यमंत्री uddhav thackeray काँग्रेसला नको आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray काँग्रेसला नको आहे, अशी अंतर्गत म्हणून तुम्हाला माहिती मिळेल, अशा प्रकारचा गंभीर आरोप राजू वाघमारेंनी केला.
आमचं का आमचा प्रवक्ता उत्तर देईल. हां,
नाना मुंबई सत्र न्यायालयातील मुंबई सत्र न्यायालयातील न्यायाधीश आहेत राहुल रोकडे, त्यांची बदली करण्यात आली आहे. खरं तर बारा जुलैला त्यांच्या आधिपत्याखाली शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या संदर्भात सुनावणी होणार होती. राहुल रोकडे यांच्या नेतृत्वाखालीच खरं तर महाराष्ट्र सदन, भोसरी भूखंड आणि शिखर बँक घोटाळा प्रकरण असे अनेक जे सुनावणे आहेत त्यांच्या हाताखालून गेलेले आहेत. अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेले असताना त्यांचा आता बदली करण्यात आलेली आहे.
दोन दिवसाच्या पहिले सत्ताधारी पक्षांच्या आमदारांवर दंड ठोठवण्याचं काम कायद्यानुसार ज्यांनी केलं होतं त्यांचं नाव जस्टिस रोकडे होतं. कायद्याप्रमाणे जे जे काही होईल ते करण्याचं काम प्रामाणिकपणे जस्टिस रोकडे करत होते. पण आता हे सत्ता पक्षाचे लोक जिथं फसलेले आहेत यांचं पितळ उघडं होणार आहे आणि ते पितळ उघडं झालं नाही पाहिजे म्हणून जस्टिस रोकडेंची तातडीनं त्या पदावरून उचलबांगडी करण्याचं काम जे झालेलं आहे, सरकारचा न्यायव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप हेच खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. न्यायव्यवस्था ही मजबूत असली पाहिजे, न्यायव्यवस्थेला स्वतंत्र अधिकार आहेत, पण या सरकारमध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या भाजप प्रणित सरकारमध्ये न्यायव्यवस्था सुद्धा हे स्वतंत्र नाही याचं हे लक्षण आहे. आणि म्हणून भीतीपोटी जस्टिस रोकडेंची बदली केली गेली अशा पद्धतीचं चित्र आहे. पण न्यायदेवता अजूनही, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे की हे जेवढे मग शिखर बँकेचे प्रॉब्लेम होत, जमिनीच्या घोटाळ्यांचे प्रॉब्लेम होत, जमिनीच्या घोटाळ्यामध्ये एका संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीवरही तीन हजार रुपयाचा दंड झालेला आहे या सत्ता पक्षाच्या माणसावर. त्याच्यामुळे भयभीत झालेल्या महायुती सरकारने या पद्धतीचा न्यायव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करणं हे महाराष्ट्रासारख्या राज्याला भूषणावं नाही, त्याचा आम्ही विरोध करतो.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की देवेंद्र देवेंद्र फडणवीस म्हणतात की काल भारताने जशी वर्ल्ड कप फायनल मॅच जिंकली त्या पद्धतीने आम्ही आगामी काळात महायुती म्हणून विधानसभेची मॅच सुद्धा जिंकू.
आमच्या मित्रांनी ऐकलं नसेल का रात्रीचे नारे, मी पाहत होतो इंडिया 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 जिंकेल. तुम्हाला सांगतो की अजून मित्रांना माहिती नाही, जमिनीवरचं पुष्कळ सारं मला माहिती आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे हारलेल्या व्यवस्थेतले आमचे मित्र आपल्या सैन्याला थोडी ताकद देण्याचा प्रयत्न करतात आहे, तो त्यांचं काम आहे. पण इथं इंडिया जिंकेल हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आहे.
नानाभाऊ, राज्यावर सात लाख ऐंशी हजार कोटींचं कर्ज आहे. देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य येतं आणि या वर्षात आणखी जवळपास एक लाख तीस हजार कोटींचं कर्ज काढलं जाणार आहे. राज्य कर्जबाजारीपणाकडे चाललंय असं वाटतंय का?
आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं की महाराष्ट्र यांनी डाबगाईस आणलं. महाराष्ट्राला आज एखादं बाळ जन्माला येत असेल त्याच्यावर सत्तर हजार रुपयाचं कर्ज घेऊनच ते बाळ जन्माला येणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती ही महाराष्ट्राच्या जनतेची या लोकांनी करून ठेवलेली आहे आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लूट करून स्वतःची घरं आणि नरेंद्र मोदींच्या मित्रोची घरं भरण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार करते आहे आणि महाराष्ट्राची जनता हे पाहते आहे. यांचं उत्तर येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जनता देईल.
नाना, कोकण आणि पदवीधर मतदारसंघाच्या निकालाची उद्या उद्या निकाल होतोय, काय प्रति काय वाटते आपल्याला?
ही सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिका ही सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे. या या शाळेमध्ये जर बघितलं तर या शाळेची दुरवस्था झालेली आहे. शौचालयाला दरवाजे सुद्धा नाही, आतमध्ये खिडक्या फुटलेल्या आहेत. कसं पाहता तुम्ही आता पाहणी केली?
प्रशासक आणि सरकार हे गेल्या तीन वर्षापासूनचा जो लोकशाहीचा विश्वासघात करणारं जे सरकार महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे त्या सरकारचं हे पाप आहे. मी काही वर्गखोल्या पाहिल्यात, मी आता त्यांचे शौचालय पाहिलेत, मुलींच्या शौचालयामध्ये सुद्धा दारं नाहीत. मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई ही आमच्या देशाची नव्हे तर जगाची ओळख आहे आणि इथं सर्वसामान्यांच्या मुलामुलींना शिकण्याच्या दुरवस्था या सरकारच्या भ्रष्टाचारी मानसिकतेमुळे निर्माण होत असेल ते मुंबईसहित पूर्ण महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. इथं घा इथं किती वास येतो आहे, आता आपण सगळे ते वासच सहन करतो आहे. आमची लहान लहान मुलं, चिमुरडी मुलं, शिक्षक इथं कसे राहत असतील हा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झालेला आहे. उद्या विधानसभाचं हाऊस सुरू झालं तर मी हा प्रश्न मांडणार आहे, सरकारला याची जाणीव आम्ही करून देणार आहे. गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या मुलामुलींना महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलामुलींना सरकार असं वागवत असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही. विधानसभेत मांडू, वेळ आलं तर रस्त्यावरचं रस्त्यावर पण congress याला मागं पुढं पाहणार नाही.
नाना, विधान विधानसभा अध्यक्ष इथून आमदार आहेत, खरं तर विधानसभा अध्यक्षांनी आपल्या सगळ्या अ, ज्या मूलभूत सुविधा आहेत अ, त्यांच्या मतदारसंघातल्या त्याकडे लक्ष न देता अधिक राजकारणाकडे लक्ष दिलं.
ते एका संविधानिक पदावर आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांना बोलणार नाही, पण वाईट परिस्थिती आहे एवढंच इशारा या ठिकाणी करतो.
नाण्या, उद्या उद्या निवडणुकीचे निकाल येत आहेत, कोकण आणि शिक्षक मतदारसंघामध्ये काय असेल अपेक्षित निकाल?
चारही जागा महाविकास आघाडी जिंकेल.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.